हो.
ड्रोनच आहे ना हे.
हा. हे म्हणते नसून ऐकत.
नाही नाही.
नाही बरं, आवाज येते का बघा, शांत बसा.
नाही बाबा.
अरे इमानदार असेल तर बोल, सांगितलं असतं गडगडा कुठे काय काय.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपाधीक्षक बीड. संपर्क क्रमांक 93551000100.
मोठ्यानं मोठ्यानं बोल, मोठ्यानं बोल. हा, कुणाचं सांग इमानदारीनं, इमानदारीनं. कुणाचं आहे?
बाकीचे कुठे ते विचारा त्यांना, बाकीचे बाकीचे नाव विचारा त्यांना.
शांत बसा ना.
ए, किरण्या, बाकीचे विचारा त्यांना कुठे ते नाव.
किती
थांबा, त्याला हात लावा आता.
मोठ्यानं बोल, खाली मोठे बोल जा. तू इथं कानडी माईमध्ये काय करतो? केजला चालला होता. तर हे दोघं तुला कुठं भेटले? त्यांचं भाडं होतं. कुठं जाण्यासाठी? भाडं कुठलं होतं तुला? तुझ्या आईच्या कुठीला माहिती आहे कुठलं गाव आहे ते मग? भाडं घेतलंच ना, तुला माहिती ना? खोटं बोलू नकोस, खोटं बोलू नकोस, व्यवस्थित सांग. तुझ्या अजून जोडीदार किती? ए, तुझे जोडीदार किती आहेत? हा, तुम्ही तिघ जण आहेत.
तुम्ही तिघ जण आहेत.
सांगायला ते थांबा ना.
हे हत्यार कुठून आले तुझ्या हातामध्ये?
नीट सांग मोठ्यानं.
हे बंदूकचं कव्हर, बंदूक आणि इळा, हे लगूर कुठून आले तुझ्याकडं?
नीट सांग तू मोठे ना, ऐकूय ना.
कुणाचं? तुझ्या गाडीत कसं काय आला?
नीट सांग.
कशासाठी ठेवलं ते? हा?
नीट सांग.
क्वार्टर बनवून तू इथं भाडं न्यायला आला?
कस काय आलं
काय इतकं लांब कॉन्टॅक्ट लागला?
भाडं पण
इतक्या लांबचं कसं काय? अपरात्री कसं काय आला तू? हीच गाडी परवाच्या दिवशी कानडी माळीमध्ये होती. ही परवा दिवशी रात्री कानडी माळीमध्ये होती.
तुला माहित नव्हतं का ही इळा घेऊन बसलेत म्हणून?
गाडी
माहित नव्हतं का?
भाऊ, तुझ्या गाडीमध्ये अजून एक मुलगा होता, ते कुठं आहे? तुझ्या गाडीमध्ये अजून एक जण होता.
किती जण होते?
कुठं उतरला तुला माहित नाही? कसं काय माहित नाही? तुझ्या गाडीत आला ना? हा? आता उतरलाय.
किती जण होते धरलेले?
किती जण होते पूर्ण? 14 जण. व्यवस्थित सांग.
हाण त्याच्या आईच्या पुच्छीला हाण.
खोटं बोलू नको. आधी म्हणला तिघ जण, आता म्हणतो 14 जण. हा?
अरे पेटवून द्या ती गाडी.
व्यवस्थित विचारून काय सांगितलं नाही. व्यवस्थित विचारून काय सांगितलं नाही.
पूर्ण व्यवस्थित सांग. तुझ्या वडिलांचं नाव काय?
सांगायला ऐका ना बाबू.
आपा?
ए, केशव, अरे ते जाऊ दे ना केशव.
काय ते सांगायला ते ऐका.
कुठल्या कास्टचा आहे?
केशव, जाऊ दे ते.
वंजारी.
तिथलं बघ आपलं.
हे कुठल्या गावचे? हे कुठल्या गावचे? हे क्वार्टर बनवून आलाय. यांचं भाडं न्यायला.
अरे खोटं बोलतोय यो भुल्ले यो. हाण त्याच्या आईची पुच्छी त्याच्या.
हे काय म्हणला?
खोटं बोलतो खरे गांडू हा? खोटं बोलतो ह्यो गांडू ह्यो.
आहे गोप्या,
कुठले आहेत ते?
काय सांगायला?
हा, काय सांगत नाही त्यो.
सांगायलाच गेलं काय ते.
नाही सांगत.
जीव मारू देऊ नका त्याला तुम्ही असं हाणता. कमरापासून खाली कुठे मोठा ना त्याला.
ह्याचं काय नाव आहे?
ए, ह्यो जागेवरचा ह्यो.
दम काढा ना.
जागेवरचा ह्यो, जागेवरचा ह्यो.
मेलं तर आपल्याच गळ्यात आहे ते. उगा काय मारण्याची माझा कमरापासून खाली हाणा.
हे इथं इथं.
जाऊ दे तुझ्यापाशी.
इथं अनोळखी जे माणूस दिसतोय आता, इथं जे अनोळखी माणूस दिसतोय त्याला विचारपूस करा. ह्यांच्यातून एक माणूस उतरला इथं गावात. गावात आहे का माणूस?
हा.
हे विचारा ना मग. हा.
आहे का इथं? विचारा इथे, ह्याला विचारा.
महाराज शास्त्री महंत भगवान गडकर यांच्या शुभ हस्ते ज्योत हॉस्पिटलचं उद्घाटन संपन्न होत आहे.